शिखर_शिंगणापूर. पार्वतींनी रुसून लपून बसलेल्या शंकराला अचूक शोधून काढले आणि पुन्हा जाऊ नये म्हणून चक्क दुसऱ्यांदा जिथे लग्न केले ते हे ठिकाण स्वयंभू महादेवाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. शिखर_शिंगणापूर हे भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील एक गाव आहे. सातारा, सोलापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले हे एक ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाण आहे. येथे शंभू महादेवाचे एक मंदिर आहे. छत्रपती शिवाजी_महाराज यांचे खाजगी मंदिर म्हणून पण हे मंदिर प्रसिद्ध आहे. स्वतः शिवाजी_महाराज आणि त्यांचे कुटुंबीय येथे महादेवाच्या दर्शनाकरता येत असत. तसेच छत्रपती शिवाजी_महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी या मंदिराला दानपत्र दिलेले होते आणि मंदिराची संपूर्ण काळजी आपले दोन्ही छत्रपती घेत असत. या मंदिराचे शिखर हा स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिखरावर अगदी नाजूक नक्षीकाम केले गेले आहे. मंदिराच्या आवारात अनेक दीपमाळा आहेत. या मंदिराच्या पश्चिमेकडे एक अमृतेश्वराचे हेमाडपंथी मंदिर आहे. शिखर शिंगणापूरच्या मंदिराचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे शंभू महादेव हा महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव या दोन्हीही यादव कुळातील चक्रवर्ती सिंधनदेव महाराजांनी वसवले आहे असे म्हणतात. मंदिराला दगडी तटबंदी आहे आणि या मंदिराच्या आवारात पाच मोठे नंदी आहेत. देवगिरीच्या यादव घराण्यातील सिंघन राजा येथे येऊन राहिला होता. त्यानेच शिंगणापूर गाव वसवले. शंभू महादेव हे भोसले घराण्याचे कुलदैवत असल्याने मालोजीराजे_भोसले आपल्या परिवारासह देवदर्शनासाठी येथे येत असत. पाण्याच्या दुर्भिक्षेमुळे भाविकांचे होणारे हाल पाहून मालोजीराजांनी येथे इसवी सन सोळाशे साली येथे एक मोठे तळे बांधले. त्यास पुष्कर तीर्थ असे म्हणत. त्यालाच आता शिवतीर्थ म्हणतात. पूर्वीचे देऊळ पडल्यामुळे सतराशे पस्तीसमध्ये शाहू_महाराजांनी सध्याचे देऊळ बांधले. वीर सरदार बाजी गोळे यांच्या देखरेखीखाली बांधकाम पूर्णत्वास आले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्याचाही जीर्णोद्धार झाला. दक्षिणेतील रामस्वामी नावाच्या एका स्थापत्यतज्ज्ञाकडून शिखराची व मंदिराची डागडुजी करून त्यांना आकर्षक रंग देण्यात आला. आता पाहूयात शिखर शिंगणापूरच्या मंदिराचे आध्यात्मिक महत्त्व. शिखर शिंगणापूरची यात्रा चैत्र गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर_पार्वती यांचा विवाह हा मुख्य सोहळ्यांपैकी एक असतो. तत्पूर्वी चैत्र शुद्ध प्रतिपदेस विवाहाचा मुहूर्त म्हणून हळद जात्यावर दळली जाते. चैत्र शुद्ध पंचमीस खानदेशातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिवभक्त वराडी म्हणून येतात आणि शंभू महादेवाला व पार्वती मातेला म्हणजेच शिवलिंगाला हळद लावतात.
चैत्र शुद्ध अष्टमीला संध्याकाळी शंभू महादेव मंदिराचा कळस बांधून तो श्री अमृतेश्वर मंदिराच्या शिखराला पागोटे म्हणून बांधला जातो. यासाठी लागणारे पागोटे मराठवाड्यातील शिवभक्त घेऊन येतात. लग्नासाठी पाचशे पन्नास फूट लांब पागोटे विणले जाते. यास शंभू महादेवाचा लग्नाचा आहेर मानला जातो. ज्या कुटुंबाला हे काम दिले जाते ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते. विवाहाच्या दिवशी या पागोट्याचे एक टोक महादेवाच्या कळसाला तर दुसरे टोक अमृतेश्वराच्या देवळाच्या कळसाला बांधतात आणि रात्री बारा वाजता मंगलाष्टके व सनई चौघड्याच्या गजरात शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा हर हर महादेवच्या जयघोषात पार पडतो. एकेकाळी शुद्ध एकादशीस इंदूरचे राजे होळकर महादेवाचे दर्शन घेत. आता पाहूयात शिखर शिंगणापूरच्या मुंगी घाट सोहळ्याविषयी माहिती. चैत्र शुद्ध द्वादशीस महादेवाला अभिषेक करण्यासाठी खालून कावडीत पाणी आणतात. या कावडींमध्ये सगळ्यात मोठी कावड असते ती भुत्या तेल्याची आणि कावडीला दोन मोठे मोठे रांजण लावलेले असतात. ते वर घेऊन जाणे हे तसे कष्टाचे काम आणि मग ज्याच्या अभिषेकासाठी हे पाणी न्यायचे त्यालाच मदतीला बोलावतात. आणि हाकही हक्काची माणूस असावे तशी, म्हणजे हे महाद्या धाव मला सांभाळ अशी. असा सगळा द्राविडी प्राणायाम करत ही कावड वर नेली जाते आणि महादेवाचा अभिषेक होतो. श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्या इतकीच जुनी परंपरा लाभलेली सासवड येथील तेल्या भुतोजी महाराज कावडे यांच्या कावडीची परंपरा आजही कायम आहे. चैत्र शुद्ध रम नवमीला पवित्र करा संगमाचे जल घेऊन वाजत गाजत मोठ्या दिमाखात असंख्य शिवभक्तांच्या समवेत कावडीचे प्रस्थान होते. पुढे मुंगी घाटात कोणताही दोर न लावत मानवी साखळीच्या साहाय्याने अवघड असा मुंगी घाट सर केला जातो. या कावडीस पाहण्याकरता शिवभक्त दिवसभर तपत्या उन्हात थांबून असतात व शिवनामाचा जयघोष करत असतात. महादेवाला आव्हान करणारे म्हणून देखील या कावडीची ओळख आहे. महाद्या धाव महाद्या धाव अशी मदतीची हाक भक्तगण महादेवाला देतात व शंभूकृपेने घाटातील अवघड टप्पे भिंती कावड भक्तिशक्तीचा संगमात मुंगी घाट सर करून वर येतात. शिवभक्तांचा आनंद गगनात मावेनासा होतो. मोठ्या महादेवाला पवित्र करा संगमाच्या पाण्याने सर्वात शेवटचा यात्रेतला अभिषेक केला जातो व शिखर शिंगणापूर येथील यात्रेची सांगता होते.